आज आपण बघूया वजन कशामुळे वाढते. वजन वाढण्याचे तसे खूप काही कारणं आहेत, पण मी जे कारणं सांगते आहेत ते मी काही मोजून तोलून सांगितले तर होऊ शकेल तर तुम्ही ते बंद करू शकताय. म्हणून वजन वाढण्याचं सर्वात महत्त्वाचं पहिलं कारण आहे आणि ते म्हणजे पाणी न पिणं. हो, पाणी न पिणं हा वजन वाढण्याचं सर्वात मोठं कारण आहे. कारण की जर पाणी नाही पिलं, आपल्या शरीराला तहान लागली की आपल्याला असं वाटतं की आता मला भूक लागली आणि मग लोक काही ना काही खात राहतात, चिवडा म्हणा, बिस्किट म्हणा किंवा जेवणच ते 2-3 वेळेस करतात. पाणी पिल्यामुळे तुमची भूक नियंत्रित होते, शरीर खेळतं राहते आणि वजनाला ते नियंत्रित ठेवत असते. म्हणून पाणी नेहमी पित चला. पाणी पिल्याने तुमचं वजन नियंत्रित राहते. दुसरी गोष्ट, वजन वाढण्याचं सर्वात मोठं कारण आहे ते म्हणजे मिठाई. मिठाई खाल्ल्यामुळे तुमचं वजन जे वाढते ते कुणीच कमी नाही करू शकत आहे. मिठाई खावी परंतु लिमिटेड खावी, खावीच नाही असं मी म्हणतच नाहीये, पण मिठाई तुम्ही असं म्हणू शकताय 15 दिवसातून तुम्ही एक मिठाईचा तुकडा खाऊ शकत आहात. ओके. पुन्हा वजन वाढण्याचं कारण आहे मैदा. सर्वात मोठा दुश्मन आहे वजनाचा मैदा. मैदा खाल्ल्याने तुमचं वजन खूप वाढते. मी म्हणेल एवढा पाव म्हणजे 12 पोळ्यां इतकं फॅट्स त्यामध्ये आहे. तर तुम्ही मैदा खाणं सोडा. बिस्किट, मैद्याचे पाव, ब्रेड हे अजिबातच खाऊ नका. याच्यामुळे वजन खूप जास्त प्रमाणात वाढत असते. वजन वाढण्याचं आणखीन एक कारण आहे ते म्हणजे दुपारची झोप. कृपया करून दुपारी झोपणं सोडा. तुम्हाला खूपच सकाळी लवकर उठावं लागत असेल तर तुम्ही दुपारी 30 मिनिटाची एक साधीशी छोटीशी झोप घेऊ शकत आहात. पण दुपारी 2-3 तास झोप काढणं हे तुमच्या लठ्ठपणाला स्वतःहून बोलवणं झालेलं आहे. म्हणून कृपया करून दुपारी झोपत जाऊ नका. वजन वाढण्याच्या कारणामध्ये एक कारण हे पण आहे की तुम्ही रोज जर पोळीच खात असाल तर तुमचं वजन वाढेल. रोज पोळी खाल्ल्यामुळे तुमचं वजन जास्त वाढतं. रोज पोळी खाण्यापेक्षा तुम्ही एक दिवस भाकर एक दिवस पोळी असं खात चला. थोडासाच भात खायचा. भात खाल्ल्याने वजन वाढत नाही हं. प्लीज मी हे इथे सगळ्यांना सांगते, भात खाल्ल्यामुळे वजन वाढत नाही. डिपेंड करते की तुम्ही भात किती खातात. तुम्ही जर एवढूसा भात खात असाल तर तुमचं वजन नियंत्रित राहणार आहे. म्हणून भात खाल्ल्याने वजन वाढते हा गैरसमज तुम्ही मनातून काढून टाका. थोडासाच भात खाल्ला तर तुमचं वजन वाढणार नाहीये. तर रोज रोज पोळी खाण्यापेक्षा, दोघं टाइम पोळी खाण्यापेक्षा एक टाइम पोळी एक टाइम भाकर असं जर का तुम्ही खात गेलात तर तुमचं वजन जे आहे ते बऱ्यापैकी नियंत्रणामध्ये राहणार आहे. खूप सोप्या गोष्टी असतात आपल्याला वजनाला नियंत्रित करण्यासाठी, ज्या आता मी अशा छोट्या छोट्या सांगते. साखर कमी करा, बंद करा म्हणतच नाही आहे, कमी करा. पॅकिंग फूड खाणं सोडा, म्हणजे जसे चिप्स आहे, जे पण प्लॅस्टिकच्या कॅरीबॅगमध्ये बंद आहे, बिस्किट आहे, टोस्ट आहे, पॅकिंग फूड सगळे बंद करायचे जे प्लॅस्टिकमध्ये पॅक आहे, कारण की याच्यावर एक प्रक्रिया केलेली असते.
कारण की ते जास्त टिकावे म्हणून आणि त्यामुळे तुमचं फॅट बऱ्यापैकी चांगलं वाढत असते. छान मस्तपैकी सलाद खा, फळ खा, भरपूर व्यवस्थित रोज पाणी पित चला, यामुळे तुमचं वजन चांगल्यापैकी नियंत्रित राहणार आहे. रोज दुपारी 3 वाजता फ्री लाईव्ह सेशन असतात आणि आजच्या फ्री लाईव्ह सेशनचा विषय आहे की तुमच्या मुलांचं वजन वाढत नसेल तर मुलांचं वजन वाढवण्यासाठी काय करू शकतायत. सेशन दुपारी 3 वाजता असेल, लाईव्ह असणार आहे. तुम्हाला पण सेशन अटेंड करायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या व्हॉट्सअप ग्रुपच्या लिंकला नक्की आणि नक्की जॉईन करा. आणि हो, मी महिलांसाठी घेऊन आलेली आहे पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट कोर्स. फक्त 99 रुपयाचा कोर्स असणार आहे. हा कोर्स असणार आहे बुधवारी आणि गुरुवारी, 2 दिवसांचा हा कोर्स असणार आहे. 99 रुपयांमध्ये पर्सनॅलिटी रिलेट सर्व गोष्टी यामध्ये शिकवल्या जाणार आहे. लाईव्ह लेक्चर असतील आणि त्याचे रेकॉर्डेड पण दिले जातील. आणखी माहितीसाठी मला 7755925370 ह्या नंबरला कॉल किंवा मेसेज करा. Thank you.